श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे चव्वेचाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन अमावास्या, सोमवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री क्षेत्र गाणगापूर येथे परमपूज्य महाराजांनी केलेला दिव्य उपदेश, दिनांक अकरा अकरा एकोणीसशे एकोणनव्वद, बैठक क्रमांक एक. आपल्या प्रासादिक वाणीतून दिव्य उपदेश करताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी म्हणतात, देव त्यांच्या भक्तांसाठी नेहमी धावून येतो. जर भक्त धर्म आचरणारा व धर्म सांभाळणारा असेल तर त्याच्या हाकेला त्वरित प्रत्युत्तर मिळते. परंतु ज्या भक्तांमध्ये निव्वळ भक्तिभाव आहे त्याला थोडा विलंब लागतो. जेव्हा त्या भक्ताची भक्ती उच्चांक गाठते तेव्हा त्याला प्रत्युत्तर मिळते व देवाची प्रचिती येते. देव त्याच्या भक्ताच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असतो, पण आपली क्षमता कमी पडते. भगवंतांनी अर्जुनाला सहाय्य केलं, त्याने अर्जुनाचे सारथ्य केलं. वास्तविक भगवंतांना ते करण्याची काही जरुरी नव्हती, परंतु अर्जुन हा धर्म आचरणारा होता, धर्माच्या रक्षणासाठी कार्य करीत होता, म्हणून भगवंतांनी त्याचं सारथ्य केलं. भगवंताला सुद्धा आपल्या भक्तांबद्दल प्रेम वाटत असतं. तो त्यांच्याकडे वात्सल्याने पाहत असतो, फक्त आपल्याला ते कळत नाही. देवाची भक्ती करताना काही लोकांना त्याचा अनुभव लवकर येतो तर काहींना उशिरा येतो. उत्कट भक्तिभाव व आचरण असेल तर अनुभव लवकर येतो. मात्र भक्ती करताना काळाचा विचार करायचा नसतो. भक्ती करताना किती काळ गेला याची आठवण सुद्धा येऊ नये. काही लोक कुरकुर करीत असतात की आम्ही गेली पंधरा वर्ष भक्ती करतो, आम्हाला काहीच अनुभव नाही. जे लोक काळाचा विचार करतात त्यांना लवकर अनुभव येत नाही. भक्तांच्या मनात दृढभाव पाहिजे. मी माझ्या देवाची सेवा व भक्ती करतो, किती काळ गेला हे मला माहिती नाही. भक्ताचं असं वागणं पाहिजे, तरच भक्तीचे फळ प्राप्त होत असतं. काही लोक असं विचारतात की भगवंताने अर्जुनालाच का सहाय्य केलं?
त्यांनी युधिष्ठिराला का सहाय्य केलं नाही? त्याचं सारथ्य का केलं नाही? युधिष्ठिर हा क्षत्रिय कुलोत्पन्न होता. त्याच्याकडून भगवंतांना त्या काळात क्षत्रिय गुणांची आवश्यकता होती. परंतु युधिष्ठिर हिंसा करू नका, हे करू नका असे ब्राह्मणासारखा वागत होता. तो आपल्या क्षत्रिय वर्णाच्या गुणांप्रमाणे वागत नव्हता. म्हणून भगवंतांनी त्याला सहाय्य न करता अर्जुनाला सहाय्य केलं. जिथे ब्राह्मण गुणांची आवश्यकता होती तिथे महर्षी व्यास व महर्षी नारद यांना भगवंतांनी महत्त्व दिलेले होते. चारही वर्ण त्या भगवंतांनी निर्माण केले आहेत. तेव्हा कोणीही कोणाचाही द्वेष करायचा नाही. जो तो वर्ण आपल्या परीने श्रेष्ठ आहे हे भगवंताने स्वतः सांगितलं आहे. त्यांनी गीतेमध्ये समाज पुरुषाचे वर्णन केले आहे. त्यांनी सांगितले आहे की ब्राह्मण हे माझे मुख आहे, क्षत्रिय हे माझे बाहू आहेत, वैश्य हे माझे उदर आहे, तर शूद्र हे माझे पाय आहेत. भगवंताने कुणालाही कमी लेखलेलं नाही. आमच्यासारखे संत पुरुष सामान्य घरात जन्म घेतात. ते कधीही राजघराण्यात जन्म घेत नाहीत. जिथे दुपारी भ्रांत आहे अशा घराण्यात जन्म मिळत असतो. अन्न नाही, नीट झोप नाही अशी त्यांची अवस्था असते. त्यांना सतत त्रास व अपमान सहन करावे लागतात, निंदा सहन करावी लागते. आमचे सबंध आयुष्य परोपकारासाठी आहे. आमचा स्वतःचा असा कुठलाही स्वार्थ नसतो. आमचे आयुष्य लोककल्याणासाठी वाहिलेले असते. ज्या भक्तांनी त्यांची पन्नास वर्ष ओलांडली आहेत त्यांनी आता परमार्थाकडे जास्त लक्ष द्यावे. त्यांनी हळूहळू परमार्थाकडे लक्ष वाढवले पाहिजे. मनुष्याला लोभ हा सावलीसारखा चिकटलेला आहे, तो हळूहळू दूर केला जाईल. अशा भक्तांनी देवस्थानच्या कार्यात अधिक लक्ष घातले पाहिजे. त्या कार्याला तुम्ही वाहून घ्या, त्याशिवाय तुमच्या मनाला शांती मिळणार नाही. तुम्ही लोक तपश्चर्या करू शकणार नाही, त्यात तुमची प्रगती होणार नाही. तुम्ही गुरुसेवा करा, देवस्थानचा व्याप वाढणार आहे, त्यात तुम्ही सक्रिय सहभाग घ्या. तुम्ही देवाच्या कार्याला वाहून घ्या. तुमच्या आयुष्यात तुम्हाला गुरूंची भेट झाली आहे, ती तुम्ही वाया घालू नका. मी तुम्हाला प्रपंच सोडायला सांगत नाही. प्रपंचात राहूनच तुम्हाला परमार्थाकडे अधिक लक्ष देता येईल. माझी आणि तुमची झालेली भेट वाया घालू नका. हे पुरुष क्वचित जन्माला येतात, शंभर वर्षातून एकदा जन्माला येतात. पुन्हा ते महापुरुष त्याच त्याच प्रदेशात जन्माला येत नाहीत. तुमच्या पुनर्जन्मात त्यांची भेट होईलच असे सांगता येत नाही. तेव्हा तुमच्या पूर्वपुण्याने तुम्हाला सद्गुरूंची भेट झालेली आहे, ती वाया घालवू नका.
तुम्हाला तुमचा प्रपंच करून या परमार्थाच्या गोष्टी साधता येतील. तुम्ही तुमचा काही काळ त्यात घालवा. तुम्ही गुरुमुखातून त्यांचे बोल ऐकले पाहिजेत. तुम्ही हे सर्व करा, हे भक्तिभावाने करा. परमार्थ हा स्वतःसाठी करायचा असतो, दुसऱ्यासाठी परमार्थ करायचा नसतो. तुम्ही देखाव्यासाठी काही करू नका. ईश्वर आपल्याकडे वात्सल्याने पाहत असतो, आपणास मात्र ते कळत नाही. स्त्रीला आपल्या मुलाबद्दल वात्सल्य असते, त्यासाठी ती रडत असते. तिच्या डोळ्यातून अश्रू गळू लागतात ते वात्सल्यामुळे. ईश्वराला आपल्याबद्दल वात्सल्य आहे, म्हणूनच तो आपणास पोटभर जेवू घालतो. ईश्वर आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करतो. काहींच्या बाबतीत ईश्वर त्या भक्ताचे काम होऊ देत नाही, तो त्यांचे काम होऊ देत नाही, हे त्याच्या वात्सल्याचे लक्षण आहे. त्याचे काम होऊ न देणं त्याच्या हिताचं असतं, मात्र ते त्याला कालांतराने कळतं. माझी व्यवस्था देव नेहमी आधी करतो. मला काही वस्तू भक्त अर्पण करीत असतात, त्या वस्तूंची आवश्यकता नसते. मला वाटायचे ह्या वस्तूंची काय गरज आहे, परंतु महिन्याभराने त्याच वस्तूंची आवश्यकता भासते. माझ्या बाबतीत माझी व्यवस्था देव आधीच करीत असतो. तुम्हा भक्त लोकांची व्यवस्था मी करत असतो. तुम्हाला ते समजत नाही. तुम्हाला ते समजले तर आनंदाने घेता येत नाही. तुम्ही नेहमी आनंदी राहा, त्याने मनुष्याचे आयुष्य वाढत असते. मनाला वात्सल्य, आनंद, प्रेम या निरनिराळ्या भावना द्याव्या लागतात. औषधाला भावना दिल्या की ते गुणकारी होत असते. तसे मनाला नेहमी प्रसन्न ठेवावे लागते, लोकात मिसळावे लागते. जर असे केले नाही तर मनाला कालांतराने व्यथा उत्पन्न होते, लोक वेडसर होतात. सध्या वेड्यांचे प्रमाण वाढले आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या दिव्य उपदेशाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.